हिंदू धर्मात सर्व अमावस्या तिथींपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. हिंदू धर्मात अमावस्याची तिथी ही भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जात असते. त्यातही सर्व अमावस्यांपैकी मौनी अमावस्याला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. वर्षात एकूण 12 अमावस्या तिथी असतात. त्यापैकी माघ महिन्यात येणाऱ्या अमावस्याला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची असलेली अमावस्या म्हणूनही मौनी अमावस्याकडे पाहिलं जातं. अशी मान्यता आहे की मौनी अमावस्याला स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होतं. तसंच पूर्वजांसाठीही मौनी अमावस्या महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि पिंडदान करण्याची देखील पद्धत आहे. मौनी अमावस्याला पितरांना तर्पण आणि पिंडदान अर्पण केल्याने 3 पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होते. मित्रांनो, मौनी अमावस्याला मूक ध्यान केल्याने शुभ फळ प्राप्त होतात. या दिवशी मौन साधनाही केली जाते. मात्र ही मौन साधना करत असताना काहीतरी काळजी आपल्याला घ्यावी लागते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मौनी अमावस्याच्या दिवशी या 2 गोष्टी तुम्ही केल्या तर वर्षभर पितृ तृप्त राहतील आणि वर्षभर काहीही कोणतीही अडचण तुम्हाला तुमच्या जीवनात येणार नाही. यावर्षी मौनी अमावस्या 29 जानेवारीच्या दिवशी आहे आणि वर्षाची पहिली अमावस्या ही असणार आहे आणि सगळ्यात मोठी अमावस्या ही असणार आहे. तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरात 2 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चपाती आणि भात करायचा आहे. एक चपाती घ्यायची, त्यावर थोडासा भात ठेवायचा चपातीवर आणि चपाती ठेवलेला भात कुत्र्याला खाऊ घालायचा किंवा कावळ्याला खाऊ घातला तरी चालेल. कुत्र्याला किंवा कावळ्याला तुम्ही तो खाऊ घालू शकतात. आणि दुसरी गोष्ट, दुसरं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे एक पूजेचे नारळ आणायचे आणि ते तुमच्या घरावरून 7 वेळेस ओवाळून वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं किंवा कोणत्या तरी झाडाच्या खाली किंवा कोणत्या तरी 4 रस्त्यावर जाऊन ठेवून द्यायचं. हे 2 कामं तुम्ही केले तर तुमच्या घरावरील सर्व इडा पिडा नष्ट होईल, नजर दोष दूर होईल आणि तुमचे पितृ तृप्त होतील. वर्षभर काहीही कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. नक्की हे 2 कामं या मौनी अमावस्याच्या दिवशी नक्की करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.